विचारतो, आज सर्व शेतकरी संघटना आज बैठकीला आल्या, एकंदरीत काय निर्णय झाला आणि काय सपोर्ट मिळतोय?
ज्या प्रकारे आम्ही गोळ युनिटवर आंदोलन केलं, तिथं ठिणगी पेटली माळेवाडीला, सर्वांनी पाहितली ती जिल्ह्यात ऊस भाववाढीची. ज्या प्रकारे दुसऱ्या जिल्ह्यातला, दुसऱ्या आपल्या कोल्हापूर साईडचा ह्यांचा भाव बघता आपल्या इकडे डायरेक्ट हजार रुपयांनी शेतकऱ्याला प्रति टना मागं मारायची इच्छा यांची कारखानदारी झालेली. त्यामुळे आम्ही काल माळेवाडीला संयुक्त बैठक घेतली, जिथून जी मशाल पेटली शेतकऱ्यांची. आणि माळेवाडील बैठक ठेवल्यानंतर सर्वांचा प्रस्ताव आला की आपण तालुक्यावर सर्व ज्येष्ठ जे संघटना आहे, सामाजिक का कार्यकर्ते, चळवळीतले युवक आहे, सर्वांना सोबत घेऊन आज ही बैठक इथं झालेली आहे. या बैठकीचा उद्देश होता की ज्येष्ठांची साथ, युवकांचा हात, आपलं युवकांची साथ, आपलं ज्येष्ठांची साथ, युवकांचा हात, शेतकऱ्याचा एल्गार आणि कारखान्यावर मात ऊस भाववाढीची, हे सर्व कणा कणा ह्या बैठकीचा होता. आणि इथून आम्ही पुढे मार्गस्थ झालेलो आहेत आणि येत्या सात तारखेला आम्ही शुक्रवारी रस्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे आणि या बैठकीतून एल्गार रस्ता रोकोच केलेला आहे ऊस भाववाढीचा.
शेतकऱ्याला किती भाव भेटणार?
शेतकऱ्याला आमची तर मान्य मागणी की सर्वांनी तेहतीसशेच्या अबोव भाव दिला पाहिजेत. पण आता आम्ही मागणी केली ह्या या ज्या रस्ता रोकोतून की प्रथमतः तुम्ही ऊस दर जाहीर करा, म्हणजे सर्वांना कळेल की तुम्ही काय भाव काढतात आणि काय तुमची शेतकऱ्याबद्दल कळवळ आहे तुमचा.
अच्छा, कारखानदार इथं चालू झाले, ऊस गाळप चालू झालाय, मात्र भाव डिक्लेअर नाही, तरी शेतकरी ऊस घालतात.
भाव डिक्लेअर नाही. एक शेतकऱ्यांना आता त्यांनी काय प्रलोभन दिलेत, कोणी टोळी मुकादमवाले की तुमचा कोण नेणार आहे, आम्हीच नेणार आहे, तर दुसरे कोण नेणार आहे, तुमचे आहेत का शेअर, असं तसं करून त्यांनी अर्धा एकर एकरवाले सुरुवात केलेली. पण ह्या माध्यमातून, ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वांना जागरूक शेतकरी झालेले आहेत की अबो काही शेतकरी आता आमच्या इकडे गुळ युनिटला आज सध्या ऊस देत नाहीत मोठे शेतकरी, की पहिल प्रथम भाव जाहीर करा.